नमस्कार. आजच्या अवयवदान जनजागृती कार्यक्रम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मंगेशजी चिवटे साहेब, त्याचबरोबर प्रमुख व्याख्याते गोडसे साहेब, धीरजी गोडसे साहेब, सर्व हा कार्यक्रम जुळवून आणणारे माननीय श्री अविनाशजी काशीद, त्याचबरोबर स्टेजवरील मान्यवर, माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, माझे सर्व छोटे दोस्त, माझे सर्व सहकारी, पालकवर्ग आणि परिसरातून आलेले ग्रामस्थ. खरं तर हा एक वेगळा विषय का बरं पुढे घेतला असेल, हा तुमच्या पुढं प्रश्न पडला असेल. आपण ऐकतो, आता पवार साहेब बोलले की खूप काही आपण दान करू शकतो, परंतु जगामध्ये बऱ्याच वेळा आपण तुम्ही ऐकलेलं आहे की रक्तदान श्रेष्ठ दान आपण म्हणतो, ऐकतो, लिहिलेलं असतं बऱ्याच ठिकाणी, परंतु हे अजून आपल्यापर्यंत पोहोचले नाही की आपण आपले अवयव सुद्धा दान करू शकतो. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काशी साहेबांशी माझं इंटरॅक्शन झालं की असं आपण करू शकतो. मग ते त्यांना मी उदाहरण दिलं की काय नाही की 10 वर्षापूर्वी माझी आई एक्सपायर झाली. एक्सपायर झाल्यानंतर आमच्या कुटुंबामध्ये बातमी गेली की असं असं झालं. आताच कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या माझ्या वहिनी शिवरता घारगे वहिनी, त्या नेहमी इतर कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात, सामाजिक कार्यामध्ये सुद्धा अग्रेसर असतात. त्यांनी लगेच सांगितलं की आपण काय करू शकतो, आपल्या माईंचे डोळे दान करू शकतो. जस्ट एक तासभर झाला होता आणि लगेच आम्ही भावानी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आईचे दोन्ही डोळे आपण डोनेट करूया. 2014 साली आम्ही स्वतः माझ्या भावंडांनी आणि आम्ही हा निर्णय घेतला आणि त्या काळी माझ्या आईचे डोळे काय केले, दान केले, की जेणेकरून काय होईल तर इतर लोकांची दृष्टी, त्यामध्ये खूप असे पार्ट असतात, लालसेनाप्रमाणे काही रेटिना असेल, कुठला असे भाग असतील, ते इतरांना उपयोग पडतात.
जो माइक पे बोल रहे हैं ना, वो फेसबुक पे लाइव होना चाहिए, तो इधर से ले.
मुलांनो, मग आपण काय करू शकतो तर आपल्या पश्चात काही लोक ब्रेन डेड म्हणून डॉक्टर घोषित करतात.
ओके.
त्या ब्रेन डेड लोकांच्या कोणाची किडनी उपयोग पडेल, कोणाचं इतर अवयव काही उपयोग पडतील, कोणाचे डोळे उपयोग पडतील. खूप आहेत गोष्टी आपल्याकडे की ज्या आपण दान करू शकतो. आफ्टरवर्ड्स म्हणजे आपल्या मृत्यूनंतर. आपल्याकडे समाजामध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही धर्मामध्ये, आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये एखादा कोणाची डेथ झाली की त्याला काय केलं जातं, तर त्यामध्ये आपण पाहतो की त्याला जाळलं जातं त्या मृतदेहाला. काही ठिकाणी काय केलं जातं, पुरलं जातं. काही ठिकाणी एखाद्या विहिरीमध्ये किंवा एखाद्या उघड्या खोलीमध्ये तो मृतदेह ठेवला जातो की जेणेकरून ते पक्षी वगैरे तरी खावे, की जेणेकरून आपला देह इतरांच्या उपयोगी पडावा. परंतु काही कालावधीमध्ये आपला मृत्यू झाल्यानंतर काही कालावधीमध्ये आपले सर्व जे ऑर्गन्स आहेत, आपले जे अवयव आहेत, ते इतरांना काय होऊ शकतात, तर दान केल्यानंतर त्यांना ते चालू शकतात. यासाठी जनजागृती करण्यासाठी खरंच आपल्या भागामध्ये हे आपण केले नाही, केलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये तुम्ही राष्ट्राचे पिलर आहात. मोठे झाल्यानंतर तुम्ही काही निर्णय घेऊ शकता तुमच्या स्वतःवरती, स्वतःवर असणारे.
तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही जनजागृती करू शकता की अरे असं असं आपण करू शकतो आणि त्या मार्गाने तुम्ही गेला तर तुमचे अवयव तुमच्या प्रिय व्यक्तींना किंवा इतर लोकांना दान करून त्याच्या स्मृती तुम्ही काय करू शकता, जागृत करू शकता. मी जास्त बोलणार नाही. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि काय कार्यक्रम आहे हा तुम्हाला ऐकण्यासाठी आतुरता आहे. माझे छोटे दोस्तांचा सत्कार आहे. त्यांनी खूप छान पद्धतीनं मार्क्स मिळवलेले आहेत आणि त्यांनी तीन विद्यार्थी आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये आलेले, एक विद्यार्थी तालुक्यामध्ये प्रथम येतो, पाचवीमध्ये स्कॉलरशिपचं नाव झळकवलेलं आहे. माझी साहेब शाळा छोटीशी आहे. ग्रामीण भागामध्ये ही शाळा 1966 साली सुरू झाली. पाहता पाहता छोट्या रोपट्याचा वृक्ष वटवृक्ष आता होऊ लागलेला आहे. आजूबाजूच्या सर्वसाधारण 17 ते 18 गावातून माझ्याकडं विद्यार्थी ते येतात आणि नुसते येत नाही तर ते चांगलं काम करतात. विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत, वक्तृत्व शैलीमध्ये आहेत. त्याचबरोबर मागच्याच वर्षी आमची एक टीम अटल टिंकरिंग लॅबमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रथम येऊन दिल्लीमध्ये सेकंड बसली. काही दिवसामध्ये ती नामिबियाला इंटरनॅशनल लेवलसाठी जाणार आहे. काही माझे माझे विद्यार्थी आहेत, जसं दीपक खाडे आहेत, ते IFS मध्ये आहेत. काही तुमचे मित्र सकाळी फोन आला, तुम्ही सांगितलं, सोमनाजी घाटगे SP आहेत नगरचे. खूप आहेत, सांगावं असेल तेवढी लिस्ट कमी आहे, परंतु हे मुलांसाठी मला सांगायचं आहे की माझे विद्यार्थी सुद्धा काय करू शकतात. खूप माझे विद्यार्थी मदत करतात. आताच एक सगळे साहेब म्हणून आहेत, त्यांनी घरडा केमिकलच्या माध्यमातून सर्व शाळा चित्रकाम, रंगकाम पूर्ण करून दिलं. खूप विद्यार्थी मदत करत असतात. छोटी शाळा आहे, आपण बघू. धन्यवाद. Thank you.